सगळ्या बाजूने ती अडचणीत आली.
हो साहेब, एवढं करा. माझे पंधरा दिवस झालं मला जेवण सुद्धा नाही अहो, मॅम.
ताई.
रक्त आटलंय माझं सगळं. दोन वर्ष आधीच एक मुलगा होता, ते पान लागून वारला. नवऱ्याने असं केलं, दोन आहेत, आता कशाने जगू? माझं काहीतरी करा अहो साहेब.
एक मिनिट, तुला त्याच्यामध्ये तुझे लाडक्या बहिणीचे तर पैसे महिन्याच्या महिन्याला येतील.
आपण मतच नेला, मला कोण घेतलं का काय केलं काय की त्याला बी कळालं नाही. सगळं काय केलं मला काय कळत बी नाही मोबाईल मधलं. आणि वरच्या वर घेतलं पोस्टाच्या.
कुठल्या बँकेत पैसे? माहिती बिहिती घ्या ना तिच्याकडनं. आणि बाकीच्यांचे पण पाच पाच हजार रुपये इकडच्या बाजूला ज्यांचं नुकसान झालं त्यांना मिळतील, धान्य मिळेल आणि नंतर देखील आम्ही तुम्हाला व्यवस्थितपणे करू.
भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.